नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज या चॅनलमध्ये तुम्हाला इंग्लिश स्पीकिंगसाठी तुम्हाला हा चार्ट पाठच असणं गरजेचं आहे. मी तुम्हाला पुढं एक एक कन्सेप्ट पूर्ण क्लिअर करून देणार आहे. व्हिडिओ म्हणजेच हे लेक्चर शेवटपर्यंत पहा, मगच तुमच्या लक्षात येऊन जाईल. जर हा कन्सेप्ट जर तुम्हाला माहिती असेल तर व्हिडिओ स्किप करा, ओके. जर नसेल माहिती तर पूर्ण शेवटपर्यंत पहा. बघा, आता इंग्लिश स्पीकिंग म्हणलं तर बघा तुम्हाला त्यातले बारकावे सगळे माहिती असणं गरजेचे आहे, तरच तुम्हाला बोलता येईल आणि लिहिता पण येईल आणि समोरच्याने बोललेलं पण तुमच्या लक्षात येऊन जाईल. बघा, हा जो कन्सेप्ट आहे तो आहे तुमचा सिंग्युलर आणि प्लुरल, म्हणजे एकवचन आणि अनेक वचन ह्या संदर्भात आहे. बघा, ज्यांना एक वचन आणि अनेक वचन हे कन्सेप्ट जेव्हा ज्यांचे कोणाची क्लिअर असतील त्यांना बोलता पण येईल, लिहिता पण येईल आणि समोरच्याने बोललेलं पण त्यांच्या लक्षात येऊन जाईल. बघा, त्याच्यामध्ये महत्वाचं काय आहे की तुमचा फर्स्ट पर्सन काय म्हणजे प्रथम पुरुषी, नंतर आहे तुमचं सेकंड पर्सन आहे तुमचं द्वितीय पुरुषी, नंतर आहे थर्ड पर्सन. थर्ड पर्सन म्हणजे काय, तृतीय पुरुषी, बरोबर. हे क्लिअर करून घ्या, ह्याची काय तुम्हाला गरज नाही, फक्त तुम्हाला जो मधला गाभा आहे त्याची तुम्हाला गरज आहे. बघा, पहिला कन्सेप्ट काय तुम्हाला कर्ते तुम्हाला पाठ असले पाहिजे. बघा, पहिला सिंग्युलर मध्ये आय येतं, त्याचाच प्लुरल मध्ये काय वी म्हणजे आम्ही, नंतर काय सिंग्युलर you आहे, परत प्लुरल मध्ये यू आहे, नंतर he third person, he she it, हे काय तुमचे थर्ड पर्सन. आता थर्ड पर्सन मध्ये अजून काय आहे, दे, हे काय आहे तुमचं थर्ड पर्सन म्हणजे तृतीय पुरुषी म्हणजे अनेक वचन आहे, हे लक्षात घ्या. बघा, ज्यांचं अनेक वचन आणि एक वचन हे ज्यांचं क्लिअर आहे त्यांनाच हे समजेल, नाहीतर समजणार नाही. कारण की ह्याच्यानुसार जसा काळ असेल तसं तुमच्या ह्याच्यानंतरचं जे टू बीचं रूप आहे ते चेंज होणार. म्हणजे आपलं मेन काय आहे टू बीचं रूप. आय नंतर आपण कुठलं टू बीचं रूप वापरणार, वी नंतर कुठलं टू बीचं रूप वापरणार, काळानुसार ते चेंज होतं. आता आपण तेच पाहणार आहोत. बघा, पहिला जो आहे तुमचं काय डू आणि डज. काय डू आणि डज. आता do does आपण कुठं वापरणार, सिम्पल प्रेझेंट टेन्स मध्येच पॉझिटिव्ह सॉरी निगेटिव्ह वर्बल आणि WH करताना काय घेणार आपण do does. मग आता डू कुठं वापरणार, आयच्या पुढं डू, तसंच वीच्या पुढं पण डू येणार. म्हणजे I do not go म्हणजे मी जात नाही, we do not go आम्ही जात नाही. तसंच सिंग्युलर मध्ये यूच्या पुढे पण डू आणि प्लुरल मध्ये त्याच्या पुढे पण डू. जेव्हा ही शी थर्ड पर्सन असतील तेव्हा काय वापरायचं तुम्हाला? Does. He does not go म्हणजे तो जात नाही. शी डज not go, ती जात नाही. दे, दे असेल तर तरी डू. बरोबर? बघा, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर आहे काय तुमचं, हे कन्सेप्ट खूप बेसिक आहेत, ह्याच्यातच आपल्या बऱ्यापैकी चुका होतात. त्याच्यानंतर आहे काय तुमचं ॲम is R. बघा, ॲम is R हा कन्सेप्ट कसा आहे, प्रत्येकाला वाटतं की I am here, I एमच्या पुढे तुम्ही वर्बचं फर्स्ट फॉर्म वापरलं की लगेच तुमचं ते कंटिन्युअस प्रेझेंट टेन्स होऊन जाईल. त्याचे बऱ्यापैकी त्याचे वापर बघा, जसं की I am going to do this work म्हणजे मी हे काम करणार आहे, म्हणजे तो काळ नाहीये, तिथं गोइंग टूचा वापर आहे. मग तेव्हा पण तुम्हाला ॲम is आरचा वापर होतो. हे तुमचे क्लिअर असणं गरजेचं आहे. बघा, आय असेल तर काय वापरायचं तुम्हाला? आय असेल तर काय? ॲम. We असेल तर काय? Are. Same, you are, you are. नंतर आहे ही शी it name असेल, ही शी इट असेल तर काय? इज. आणि दे असेल तर आर. ओके, हे क्लिअर झालं. आता ह्याच्यानंतर काय आहे तुमचं, हा चार्ट पाठच करा, त्याशिवाय पर्याय नाहीये तुम्हाला. नंतर आहे तुमचं पास्ट. बघा, काळानुसार हे तुमचं चेंज होत राहणार. पास्ट असेल, आय करता असेल तर पुढे तुम्हाला वॉज वापरायचं, जर वी करता असेल तर वर. नंतर आहे सेकंड पर्सन मध्ये पास्ट मध्ये एक वचन असेल तर वर आणि ह्याच्यात पण अनेक वचन मध्ये पण वरच. आणि थर्ड पर्सन मध्ये ही शी इट असेल तर वॉज आणि अनेक वचन third person were. Okay, clear. आता त्याच्यानंतर आहे तुमचं काय, हॅव आणि हॅज. काय? हॅव आणि हॅज. हे क्लिअर करून घ्या, हे कन्सेप्ट खूप महत्वाचे आहेत. आपली गडबड इथंच होते. Have, I असेल तर करता तुम्हाला काय वापरायचंय? Have. We असेल तरी तुम्हाला हॅव. इथं you have, इथं हॅव. आता ह्याला काय तुम्हाला थर्ड पर्सन साठी हॅज आणि दे हे थर्ड पर्सन आहे पण अनेक वचन, त्यासाठी पण तुम्हाला काय वापरायचं आहे? हॅव. बघा, हा चार्ट तुम्ही अशा पद्धतीनेच पाठ करा आणि मला वाक्यरचना बनवताना किंवा काळ शिकताना ह्याचा 100% उपयोग होईल. आणि ह्याच्यामध्ये काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि खाली लाल बटन आहे त्याच्यावर सबस्क्राईब करा आणि जेवढं शक्य होईल तेवढं शेअर करा. आणि तुम्हाला खाली ऑप्शनमध्ये बघा, व्हिडिओच्या खाली जिथं लाईक आहे त्याच्या खाली एक तुम्हाला रो दिसेल, त्याच्यामध्ये रिमिक्स, डाउनलोड, नंतर हाईप. हाईपवर तुम्ही क्लिक करा, मला पॉईंट्स द्या. जेवढे तुम्ही पॉईंट्स देणार माझा व्हिडिओ हा ट्रेंडिंगमध्ये येऊन जाईल. आणि हा ह्या सेशनमध्ये काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.